तालुका शिवसेनेचे जळगाव जामोद पोलीस ठाण्याला निवेदन. अवैध धंदे तात्काळ बंद करा, शिंदे गटाच्या तालुका शिवसेनेची मागणी. जळगाव जामोद तालुक्यात वाढत चाललेल्या अवैध धंद्यांविरोधात शिवसेना शिंदे गट तर्फे ऑक्टोबर 25 रोजी पोलीस ठाण्याला निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे तालुक्यातील देशी दारू, वरळी मटका, तीनपत्ती जुगार, विमल गुटखा, गांजा विक्री आणि अवैध रेती वाहतूक यांसारख्या बेकायदेशीर व्यवसायांवर तात्काळ बंदी आणण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, तालुक्यातील अनेक ठिकाणी भर रस्त्यावर हे अवैध धंदे उघडपणे सुरू असून शाळांजवळून जाणाऱ्या विद्यार्थ्यांवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. या सर्व बेकायदेशीर धंद्यांना पोलिसांचे मौन आश्रय असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू असून त्यामुळे जनतेत नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. अवैध दारू व जुगारामुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. यापूर्वी अनेक महिलांनी पोलीस ठाण्याला तक्रारी दिल्या असतानाही काही गावांमध्ये आजही अवैध दारू व विमल गुटख्यांची खुलेआम विक्री सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. जळगाव जामोद तालुका मध्य प्रदेश सीमेजवळ असल्याने तेथून विमल गुटख्याची वाहतूक आणि विक्री मोठ्या प्रमाणात चालू असल्याचेही या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. अनेक किराणा दुकाने आणि टपऱ्यांवर हा गुटखा निर्बंधाशिवाय विकला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. शिवसेनेने प्रशासनास इशारा देताना म्हटले आहे की, येणाऱ्या 2 नोव्हेंबरपर्यंत तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करण्यात आले नाही तर महिला आघाडींसह शिवसेना कार्यकर्त्यांकडून पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल. विशेष म्हणजे राज्यात सत्तेत असतानाही शिवसेनेने स्वतःच्या सरकारकडे आणि पोलीस प्रशासनाकडे थेट लेखी निवेदन देत अवैध धंद्यांवरील कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे या निवेदनाने तालुक्यात चर्चेचे वारे उठले आहेत. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.